रील्सचं वेड असणारे आजच्या जगात कमी नाही. एकीकडे अंगप्रदर्शन करून लाईक, कमेंट्स आणि सबस्क्राईबचं वेड आजच्या तरुणाईने पांघरलं आहे. अर्थातच या रील्स पायी अनेकांनी प्रसिद्धीच्या झोजात येत आपल्या जीवनाचं सोनं सुद्धा केलेलं आहे. यात महाराष्ट्रातील प्रमुख उदाहरण म्हणजे सूरज चव्हाण. पण या रील्सच्या वेडापायी अनेकांचे जीव सुद्धा गेलेले आहे. चला तर मग आपण आज महाराष्ट्रात धुमाकूळ घालत असणारा असाच एक रील स्टार Bhaiyya Gaikwad. त्याच्या किंग मेकर ग्रुप अध्यक्ष Yeola या वाक्याने त्याच्यावर चौफेर टीका तसेच कौतुक सुद्धा पाहायला मिळत आहे. नेमकं काय आहे प्रकरण समजून घेऊ. नमस्कार, मी पल्लवी, स्वागत करते इब्लिसच्या या विशेष व्हिडिओमध्ये. social media वर यश मिळालं की ट्रोलिंग आणि टीका ही नित्याचीच आहे. अर्थातच Bhaiyya Gaikwad यांनाही याचा सामना करावा लागत आहे. पण त्यापूर्वी त्यांच्या आयुष्यात आलेली वादळं आणि त्यांनी त्यावर केलेली मात याचं उदाहरण आहे Bhaiyya Gaikwad. लहानपणीच आई वडिलांचं छत्र हरपल्याने पोरकेपणाचं आयुष्य जगलेला भैया पोरकेपणाची ढाल बनून जगण्याशी संघर्ष करतोय. जिद्द, चिकाटी आणि कोणत्याही संकटावर मात करण्याची असणारी प्रबळ इच्छाशक्ती त्याचं असामान्यपण दर्शवते. येवल्यातील धामोडा या छोट्याशा गावात राहणाऱ्या या हरहुन्नरी तरुणाने समाजसेवेचं व्रत घेतलं आणि स्थानिक लोकांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्नांची पराकाष्ठा करू लागला. काम करण्याची विलक्षण हातोटी असूनही सोप्या आणि साध्या प्रकाराने त्यांनी social media चा वापर करत आपल्या कार्यासाठी अनोखा मार्ग निवडला. त्याच्या रील्स मधील अनोखी शैली आणि आत्मविश्वासाने लोकांचं लक्ष वेधून घेतलं आहे. सध्या महाराष्ट्रात Bhaiyya Gaikwad प्रचंड व्हायरल आहे. लातूरहून त्यांच्या भेटीसाठी गाड्या लातूरहून त्यांच्या भेटीसाठी गाड्या घेऊन लोक येतात. दादा, आम्हाला एकदा भेटायचंय असं म्हणत रात्रीच्या अंधारात गावात गाड्या थांबतात. हे आहे लोकप्रियतेचं खरं उदाहरण. ट्रोल्स म्हणतात फक्त रील बनवतो, पण भैया म्हणतात रील्स हे माध्यम आहे, उद्दिष्ट समाजसेवा. दररोज तीन चार हजार फोन येतात, लोक थेट आपल्या समस्या सांगतात. भैया गायकवाडचं हे यश म्हणजे फक्त social media चं नाही, तर सामान्य माणसाच्या ताकदीचं प्रतीक आहे. साध्या शैलीत समाजाशी नातं जोडणारा हा अध्यक्ष भविष्यात किती उंच झेप घेईल हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.